नमस्कार, आपल्या सर्वांचे आजच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मागील व्हिडिओमध्ये आपण उपयोजित इतिहास म्हणजे काय हा इयत्ता दहावीच्या इतिहास व राज्यशास्त्र या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक तीन याचा भाग पाहिलेला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रसारमाध्यमे आणि इतिहास या पाठाचा अभ्यास करणार आहोत. आणि या पाठाचा अभ्यास करत असताना प्रसारमाध्यमांची ओळख, प्रसारमाध्यमांचा इतिहास, प्रसारमाध्यमांची आवश्यकता, प्रसारमाध्यमांच्या द्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन आणि प्रसार माध्यमांशी संबंधित असणारी व्यावसायिक क्षेत्रे अशा पाच मुद्द्यांच्या आधारे आपण प्रसारमाध्यमे आणि इतिहास हा पाठ समजून घेणार आहोत. या ठिकाणी थोडा विचार करा असा एक मुद्दा दिलेला आहे. मुघल काळात बिहारमध्ये दुष्काळ पडल्यावरती त्याची बातमी दिल्लीला कशी पोहोचत असेल, त्यावरती विचार विनिमय होऊन दिल्लीचा सम्राट त्या उपाययोजना कशा करत असेल, त्या बिहारमध्ये पोहोचण्यासाठी किती वेळ लागत असेल, या संदर्भाने विचार करा असं सांगितलेलं आहे. पहिला मुद्दा आहे प्रसार माध्यमांची ओळख. मग आता आपण पाहूया प्रसार माध्यमे म्हणजे काय. प्रसार माध्यमे या शब्दामध्येच दोन शब्द समाविष्ट झालेले आहेत. एक प्रसार आणि दुसरा शब्द आहे माध्यमे. प्रसार याचा अर्थ दूरवर पसरवणे. एखादी माहिती आपण एखाद्या माध्यमातून दूरवर पोहोचवत असतो. पूर्वीच्या काळी राजाला एखादी बातमी जर राज्यामध्ये पोहोचवायची असेल तर त्याला कित्येक दिवस लागायचे, किंवा आपण पाहतो पूर्वीच्या काळामध्ये दौंडी पिटवून लोकांना माहिती दिली जायची, एकाकडून दुसऱ्याला, दुसऱ्याकडून तिसऱ्याला, अशा प्रकारे बातमी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचत असे. प्रसार माध्यमांचा इतिहास म्हणजे ही जी प्रसार माध्यमं आहेत, एखादी बातमी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कशी गेली याचा इतिहास आपणाला प्रसार माध्यमांचा इतिहास या दुसऱ्या भागामध्ये पाहायचा. ज्यावेळेला भारतामध्ये इंग्रजांचं आगमन झालं त्यावेळेला मुद्रण कला या ठिकाणी आपण पाहू शकतो. जुन्या काळातील एक मुद्रण यंत्र या ठिकाणी दिसते. तर ती मुद्रण कला जी आहे, मुद्रण कला आणि वर्तमानपत्र जे आहे ती वर्तमानपत्र सुरू झाली. वर्तमानपत्रांमुळे छापील बातमी सगळीकडं पोहोचण्यासाठीची जी मदत आहे ती मदत होऊ लागली. म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी बातमी पोहोचण्यासाठी वर्तमानपत्रांची फार मोठी भूमिका होती. वर्तमानपत्र हे माहितीच्या आणि ज्ञानाच्या प्रसाराचे साधन झाले. म्हणजे एखादी माहिती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचण्यासाठी, एखादं ज्ञान त्याच्या प्रसारासाठी वर्तमानपत्र हे एक माध्यम झालं. आणि आणि म्हणून आपण यातील पहिला मुद्दा आहे तो म्हणजे वर्तमानपत्रे.
हा मुद्दा पाहत असताना आपण वर्तमानपत्रामध्ये काय काय आहे, तर इथे मी तुम्हाला एक वर्तमानपत्रांचा फोटो दाखवतोय. या ठिकाणी ही वर्तमानपत्र लावून ठेवलेली एका कडेने व्यवस्थित. तर वर्तमानपत्रे असतील, काही बातम्या असतील, या ठिकाणी आपण पाहू शकतो बातम्या आहेत. या ठिकाणी जुन्या काळातला एक पेपर आहे ज्याच्यामध्ये ते अग्रलेख दाखवलेला आहे. त्यानंतर लोकांची मतं जी आहेत ती मतं या वर्तमानपत्रामध्ये दाखवलेली आहेत. जाहिराती ज्या आहेत त्या जाहिराती या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं अशा पद्धतीने या सगळ्यांचा समावेश असलेले आणि ठरलेल्या वेळेत नियमितपणे छापून वितरित केले जाणारे प्रकाशन म्हणजे वर्तमानपत्र होय, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. वर्तमानपत्रे ही स्थानिक, देशांतर्गत, जागतिक स्वरूपाच्या विविध बातम्यांचे काम करत, बातम्या पुरवण्याचे काम करत असतात. चालू घडामोडींचा नोंदीचा वर्तमानपत्र म्हणजे एक ऐतिहासिक दस्तऐवज आहे. आता वर्तमानपत्रांची जी सुरुवात आहे किंवा पूर्वसुरी जी आहे, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये वर्तमानपत्र कशा पद्धतीने चालत होतं, तर इजिप्तमध्ये इसवी सन पूर्व काळात सरकारी आदेशांचे कोरीव लेख हे सार्वजनिक ठिकाणी लावत लावून ठेवले जात असत. किंवा प्राचीन रोमन साम्राज्यामध्ये सरकारी हुकूम कागदावरती लिहून काढत आणि ते प्रांतोप्रांती वाटले जात असेत. यात देश, राजधानी घटनांची, या ठिकाणी घडणाऱ्या घटनांची माहिती या सरकारी कागदांवरती किंवा हुकमावरती दिली जात असे. जुलियस सीझर, या ठिकाणी आपण जुलियस सीझरचा फोटो पाहतो पाहतो आहोत. जुलियस सीझरच्या आधिपत्याखाली ॲक्टा डायर्ना म्हणजे डेली ॲक्ट, रोजच्या घटना नावाची वर्तमानपत्रे किंवा वार्तापत्रे रोममध्ये सार्वजनिक ठिकाणी लावली जात असत. लोकांपर्यंत सरकारी निवेदने जी आहेत ती सरकारी निवेदने पोहोचण्याचा तो एक प्रभावी मार्ग म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात होतो. सातव्या शतकामध्ये चीनमध्ये सरकारी निवेदने ही सार्वजनिक ठिकाणी वाटत असत. इंग्लंडमध्ये लढायांची किंवा महत्त्वाच्या घटनांची पत्रके ही अधूनमधून वाटत असत. धर्मशाळांमध्ये उतरणारे प्रवासी, फिरस्ते तेथील स्थानिक लोकांना दूरवरच्या बातम्या रंगवून सांगत असत. आणि राजांचे जे प्रतिनिधी आहेत हे वेगवेगळ्या ठिकाणी असत, ते ताज्या बातम्या राजदरबारामध्ये पाठवत असत. म्हणजे वेगवेगळ्या देशांमध्ये, इजिप्तमध्ये, प्राचीन रोमन साम्राज्यामध्ये किंवा चीनमध्ये किंवा इंग्लंडमध्ये कशा पद्धतीनं बातम्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचत होत्या याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि यातील पहिलं एक वर्तमानपत्र जे आहे ते बेंगॉल गॅझेट नावाचं आहे. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र म्हणून याच्याकडे पाहावं लागतं. एकोणतीस जानेवारी सतराशे ऐंशी या दिवशी या बेंगॉल गॅझेटची सुरुवात झाली. कलकत्ता जनरल ॲडव्हर्टायझर्स किंवा बेंगॉल गॅझेट या नावानं ते ओळखलं जात असे. जेम्स ऑगस्टस हिकी या आयरिश व्यक्तीनं या ठिकाणी जेम्स ऑगस्टस हिकी याचा फोटो आपल्याला पाहायला मिळतो आणि यानं हे बेंगॉल गॅझेट सुरू केलं, त्याचा फोटो आपण एक पाहूया. या ठिकाणी दिलेलं बघा, हिकीच बेंगॉल गॅझेट हे इंग्रजी वर्तमानपत्र आहे ज्याची सुरुवात एकोणतीस जानेवारी सतराशे ऐंशी साली झाली. त्यानंतरचं दुसरं वर्तमानपत्र आहे ते म्हणजे दर्पण. या दर्पण वर्तमानपत्राची जी सुरुवात आहे ती अठराशे बत्तीस साली मुंबईमध्ये झाली. बाळशास्त्री जांभेकर हे दर्पणचे संपादक होते. दर्पणच्या अंकातील बातम्यांमधून आपणास राजकीय, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक इतिहास सापडतो. उदाहरणार्थ कंपनी सरकारच्या तीन इलाक्यातील जमा खर्चांची यादी, या देशांवरती आपल्या या देशावरती रशियनांचा जो हल्ला झाला त्या हल्ला होण्याचे भय, शहर साफ ठेवण्याकरता मंडळींची नेमणूक, हिंदू विधवांचा पुनर्विवाह, कोलकाता येथे थिएटरची सुरुवात, राजा राममोहन रॉय यांची इंग्लंडमधील कामगिरी यावरून तत्कालीन परिस्थितीवरती प्रकाश पडतो. म्हणजे ह्या ज्या बातम्या आहेत या बातम्या आहेत उदाहरणं दिलेली आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपल्याला बाळशास्त्री जांभेकर यांचा फोटो पाहायला मिळतोय. त्यांनी दर्पण या वर्तमानपत्राची सुरुवात केली. स्वातंत्र्यपूर्व काळातील काही प्रमुख नेते व त्यांनी सुरू केलेली वर्तमानपत्रे यांची यादी करा असं या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे, आपल्याला ती करता येऊ शकते. त्यानंतर पुढचा एक मुद्दा या सांग या ठिकाणी सांगितलेला आहे, माहीत आहे का तुम्हाला, दर्पण हे पहिल्या मराठी पत्राचे संपादक या नात्याने बाळशास्त्री जांभेकरांना आद्य संपादक म्हटले जाते. सहा जानेवारी हा त्यांचा जन्मदिवस पत्रकार दिन म्हणून महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. त्यानंतरचं पुढील एक वर्तमानपत्र आहे ते म्हणजे प्रभाकर. या वर्तमानपत्राची सुरुवात भाऊ महाजन यांनी सुरू केली. त्यात फ्रेंचांच्या बंडाचा इतिहास म्हणजे फ्रेंच जी राज्यक्रांती झाली त्याचा इतिहास आपल्याला या वर्तमानपत्रातून पाहायला मिळतो. त्यानंतर लोकहितवादी म्हणजे गोपाळ हरी देशमुख यांची सभा समाजाच्या प्रबोधनासाठी त्यांनी लिहिलेली शतपत्रे या प्रभाकरमधून प्रसिद्ध झालेली आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर पुढील एक वर्तमानपत्र आहे ते म्हणजे ज्ञानोदय. ज्ञानोदय या पत्रामध्ये अठराशे बेचाळीस मध्ये आशिया खंडाचा पहिला नकाशा आणि त्यानंतर अठराशे एक्कावन्न मध्ये युरोपचा नकाशा छापण्यामध्ये आला. मराठी वर्तमानपत्रामध्ये पहिले चित्र छापण्याचा जो मान आहे तो आपणाला या ठिकाणी ज्ञानोदय या वर्तमानपत्राकडे असलेला पाहायला मिळतो. विजेच्या साहाय्यानं बातमी पोहोचवण्याचे यंत्र टेलिग्राफ अठराशे बावन्न पासून सुरू झाले आणि त्याची जी माहिती आहे ती ज्ञानोदयमधून आपल्याला मिळते. भारतामध्ये जी पहिली रेल्वे सुरू झाली त्याची बातमी सुद्धा याच ज्ञानोदयमध्ये प्रसिद्ध झाली आणि त्याच्या बातमीचं शीर्षक होतं चाक्या म्हसोबा. हे सुद्धा महत्वाचं आहे. या नावानं ही बातमी छापून आली. अठराशे सत्तावन्नच्या संघर्षाच्या बातम्या, अठराशे सत्तावन्नच्या बंडाचा इतिहास किंवा त्याच्या बातम्या ज्या आहेत त्या सुद्धा या वर्तमानपत्रामध्ये छापल्या होत्या. वर्तमानपत्र हे समाजाच्या प्रबोधनाचे कार्य करणारे एक महत्वाचे माध्यम होते. इंदू प्रकाश या पत्राने विधवा विवाहांचा जोरदार पुरस्कार केला. बहुजन समाजाचे मुखपत्र असणारे दीनबंधू हे महात्मा ज्योतिबा फुले यांचे एक सहकारी जे होते, ज्यांचं नाव होतं कृष्णराव भालेकर, या ठिकाणी आपल्याला त्यांचा फोटो पाहायला मिळतोय. त्यांनी हे वर्तमानपत्र दीनबंधू नावाचं वर्तमानपत्र हे कृष्णराव भालेकर यांनी सुरू केलं आणि त्यामधून त्यांनी आपणास बहुजन समाजाची परिस्थिती सांगण्याचं काम केलं. त्याला बहुजन समाजाचे मुखपत्र म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी पुढील एक मुद्दा सांगितलेला आहे, तो मुद्दा असा आहे की हे करून पहा, वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याने एका बातमीचे कात्रण आणून त्याची वही तयार करा. त्यानंतर पुढील वर्तमानपत्र आहे ते म्हणजे केसरी आणि मराठा. या ठिकाणी मी तुम्हाला केसरीचा पहिल्यांदा फोटो दाखवतो. लोकमान्य टिळक यांनी या केसरी वर्तमानपत्राची सुरुवात केली आणि गोपाळ गणेश आगरकर या ठिकाणी त्यांचा फोटो आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांनी मराठा या वर्तमानपत्राची सुरुवात केली. स्वातंत्र्यपूर्व काळामधील भारतीय वर्तमानपत्रांचा इतिहास हा महत्वाचा आहे. त्या टप्पा जो होता हा केसरी आणि मराठा या वर्तमानपत्रांनी गाठला. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये गोपाळ गणेश आगरकर आणि बाळ गंगाधर टिळक यांनी ही वर्तमानपत्रे सुरू केली. या पत्रांनी तत्कालीन सामाजिक राजकीय प्रश्नांना वाचा फोडली. देशस्थिती, देशाभाषेतील ग्रंथ आणि विलायतेतील राजकारण या विषयांच्या संबंधाने केसरीने आपल्या वर्तमानपत्रातून लिखाण सुरू केले. एकविसाव्या शतकात वर्तमानपत्रे ही लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून महत्वाची भूमिका बजावत आहे. ही वर्तमानपत्रांच्या संदर्भानं माहिती आपण पाहिली, ज्याच्यामध्ये बेंगॉल गॅझेट असेल, दर्पण असेल, प्रभाकर असेल, ज्ञानोदय असेल, इंदुप्रकाश असेल, दीनबंधू असेल, केसरी आणि मराठा अशा वर्तमानपत्रांच्या संदर्भानं आपण माहिती पाहिली. आता पुढील मुद्दा आहे तो म्हणजे नियतकालिके. नियतकालिके काय आहेत तर ठराविक कालावधीमध्येच प्रकाशित होणारे मुद्रित साहित्य म्हणजे नियतकालिक होय. काही ठराविक कालावधीमध्ये. यामध्ये साप्ताहिक जे आठवड्यासाठी आठवड्यातून एकदा प्रकाशित होत असतं, पाक्षिक जे पंधरा दिवसातून एकदा तयार होत असतं, मासिक हे महिन्यातून एकदा तयार होत असतं, द्वैमासिक म्हणजे जे दोन महिन्यातून एकदा तयार होतं, प्रकाशित होतं. त्रैमासिक हे तीन महिन्यातून एकदा तयार होतं. षामासिक म्हणजे सहा महिन्यातून एकदा तयार होतं. आणि त्यानंतर वार्षिक म्हणजे एका वर्षातून एकदा, वर्षातून एकदा तयार होणारं मासिक, त्याला नियतकालिक. ही सर्व नियतकालिक आहेत. आणि याखेरीज अनियतकालिक म्हणजे अनियतकालिक हा सुद्धा एक प्रकार यामध्ये रूढ झालेला पाहायला मिळतो. त्याच्या प्रसिद्धीचा जो कालखंड आहे तो अनिश्चित असतो. पुढील एक मुद्दा या ठिकाणी सांगितलेला आहे तो म्हणजे हे करून पहा. आधुनिक काळात अनेक वृत्तपत्रांनी तंत्रज्ञानाचा उपयोग करून ई आवृत्त्या सुरू केलेल्या आहेत. त्यांना वाचकांमधून चांगला प्रतिसाद मिळत आहे. शिक्षकांच्या मदतीने ही ई वृत्तपत्रे कशी वाचायची ते समजून घ्या म्हणून सांगितलेलं आहे. आपल्याला ही इंटरनेटवरती सर्व वर्तमानपत्र आपल्याला वाचायला मिळू शकतात. बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी भाषेतील पहिले मासिक हे दिग्दर्शन सु नावानं सुरू केले. या ठिकाणी दिलेली माहिती त्याची. दिग्दर्शन या नावाचं पहिलं मासिक त्यांनी सुरू केलं. नियतकालिकांचा विचार करायचा झाल्यास प्रगती एकोणीसशे एकोणतीस साप्ताहिक हे महत्वाचे आहे. त्याचे संपाद संपादक जे होते त्र्यंबक शंकर शेजवलकर, त्यांनी प्रगतीमधून इतिहासशास्त्र, महाराष्ट्राचा इतिहास, सामाजिक चळवळी इत्यादी विषयांवरती विपुल असे लेखन केले. आधुनिक काळामध्ये भारताच्या इतिहासाशी संबंधित असणारे अनेक नियतकालिक तयार होत होती. उदाहरणार्थ मराठी भाषेतील भारतीय इतिहास आणि संस्कृती आणि दुसरा आहे मराठवाडा इतिहास परिषद पत्रिका. वरील उदाहरणा व्यतिरिक्त महाराष्ट्र आणि केंद्र पातळीवरती इतिहास संशोधनाशी निगडीत असणाऱ्या संस्था, विद्यापीठे मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेतील नियतकालिक प्रकाशित करतात. आंतरजालाच्या साहाय्याने त्यांचा शोध घ्या असं एक काम आपल्याला दिलेलं आहे. पुढील एक मुद्दा आहे तो म्हणजे वेब पत्रकारिता. आता वेब पत्रकारिता हा काय प्रकार आहे? तर अत्याधुनिक नियतकालिकांमध्ये वेब पत्रकारिता प्रकारात प्रसिद्ध होणाऱ्या नियतकालिकांचा समावेश होतो. यामध्ये इतिहास हा प्राधान्याचा विषय असतो. Web news portal, social media, web channels, YouTube यावरती इंग्रजी आणि भारतीय भाषांमधून वाचक आणि प्रेक्षकांसाठी मजकूर उपलब्ध करून दिलेला असतो. आता या ठिकाणी एक न्यूज पोर्टल आहे विकिपीडिया, या ठिकाणी मी दाखवते तुम्हाला. या ठिकाणी काही सोशल मीडिया आपल्याला पाहायला मिळतात, ज्या सोशल मीडियाच्या सहाय्यानं आज आपणाला भा-, भारतीय भाषांमधून आणि जागतिक भाषांमधून सुद्धा प्रेक्षकांसाठी, वाचकांसाठी वेगवेगळ्या प्रकारचा मजकूर या सर्व सर्व सोशल मीडियावरती आपल्याला पाहायला मिळतो. आकाशवाणी स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये एकोणीसशे चोवीस मध्ये Indian Broadcasting Company I B C या नावानं दर दिवशी कार्यक्रमांचे प्रसारण करणारे खाजगी रेडिओ केंद्र सुरू झालं. त्यानंतर ब्रिटिश सरकारने या कंपनीचं जे नामकरण जे आहे ते Indian State Broadcasting Services I S B S असे केले. आठ जून एकोणीसशे छत्तीस रोजी या कंपनीचे नामकरण All India Radio A I R असे करण्यात आले. भारत स्वतंत्र झाला आणि ए I R ही या ठिकाणी दिसणाऱ्या या ठिकाणी एक फोटो दाखवतोय, Ministry of Information and Broadcasting Government of India या भारत सरकारचं जे माहिती आणि प्रसारण खातं जे आहे या खात्याचं ए I R हा एक भाग झाला. त्यानंतर शासकीय कार्यक्रम आणि उपक्रमांची माहिती देणारे अधिकृत केंद्र असे याचे सुरुवातीला स्वरूप होते आणि ख्यातनाम कवी पंडित नरेंद्र शर्मा यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी मी तुम्हाला नरेंद्र शर्मा यांचा फोटो दाखवतोय. या नरेंद्र शर्मा यांच्या सूचनेवरून या ए I R ला म्हणजेच ऑल इंडिया रेडिओ याला आकाशवाणी असे नाव दिले गेले. आकाशवाणीतर्फे विविध मनोरंजनाचे कार्यक्रम, प्रबोधन, साहित्य मूल्य असणारे कार्यक्रम सादर केले जातात. त्याचप्रमाणे शेतकरी, कामगार, युवक, स्त्रिया यांच्यासाठी विविध कार्यक्रम प्रसारित केले जातात. विविध भारती या लोकप्रिय रेडिओ सेवेद्वारे चोवीस भाषा आणि एकशे सेहेचाळीस बोली भाषांमध्ये अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम सुरू झाले. अलीकडच्या काळात अनेक खाजगी रेडिओ सेवा ही सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये रेडिओ मिरची आहे, टोमॅटो एफ एम आहे, बिग एफ एम आहे, अशा वेगवेगळ्या रेडिओंच्या सेवा, खाजगी सेवा आपल्याला सांगता येऊ शकतात. या ठिकाणी एक मुद्दा दिलेला आहे, माहित आहे का तुम्हाला? तेवीस जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी भारतातील पहिले इंग्रजी न्यूज बुलेटिन मुंबई रेडिओ केंद्रावरून प्रसारित केले गेले आणि त्यानंतर कोलकात्यावरून बंगाली बातम्या सुरू झाल्या. आणि या ठिकाणी पुढील एक मुद्दा आहे तो म्हणजे दूरदर्शन. दूरदर्शन आपणा सर्वांना माहिती आहे, दूरदर्शनचा हा लोगो आपण सर्वांनी पाहिलेला आहे. हे जे दूरदर्शन आहे या दूरदर्शनची सुरुवात जी आहे ती पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी दिल्ली दूरदर्शन केंद्राचे उद्घाटन केले. महाराष्ट्रामध्ये एक मे एकोणीसशे बहात्तर रोजी मुंबई केंद्राचे कार्यक्रम सुरू झाले आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी रंगीत दूरदर्शनचे आगमन झाले. रंगीत दूरदर्शन कधी आलं तर ते ब्याऐंशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी या साली आलं. त्यापूर्वी दूरदर्शन हे ब्लॅक अँड व्हाईट, कृष्णधवल अशा स्वरूपाचं होतं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये परदेशी आणि देशी खाजगी वाहिन्यांना केबल तंत्राच्या माध्यमातून कार्यक्रम प्रसारित करण्याची परवानगी दिली गेली आणि आज मितीला भारतीय प्रेक्षकांसाठी शंभरहून अधिक वाहिन्या उपलब्ध आहेत. किंबहुना याच्यापेक्षाही जास्त वाहिन्या आपणा सर्वांना माहिती आहेत की ज्या आज आपणाला केबलच्या माध्यमातून, डी टी एचच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. दूरदर्शन आज खूप मोठ्या प्रमाणात विस्तारलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर आजच्या या प्रसारमाध्यमे आणि इतिहास या प्रकरण क्रमांक पाच मधील पहिल्या दोन मुद्द्यांचा अभ्यास आपण या ठिकाणी केला. पुढील मुद्द्यांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी माझ्या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.